नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर उद्या आहे दुसरं श्रावण सोमवार. आता पहिला श्रावण सोमवार झाला आहे, तर आता दुसरा आला आहे. तर दुसरं श्रावण सोमवारची शिवामूठ आहे पांढरे तीळ. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल किंवा मग तुमची एखादी कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी म्हणा, मग आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, तर त्यावेळेस आपल्याला घरीच काही सेवा उपाय करायचे आहेत. आता भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू तर आपण संपूर्ण श्रावण महिन्यात तर अर्पण करतच असतो. त्याचप्रमाणे श्रावणी जे सोमवार असतं तर त्या दिवशी पण आपण भगवान भोलेनाथाची सेवा करतो आणि त्या वस्तू अर्पण करत असतो. आता सेवा करत असताना आपल्याला काही उपाय पण करायचे आहेत. ज्या वस्तू भोलेनाथाला प्रिय आहेत त्याच वस्तूंचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच घरी एक पान आणायचं आहे. तर ते पान घरी आणल्यामुळे काय होईल की आपली एखादी कठीण इच्छा आहे, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये मुला मुलींची विवाह जुळून येत नाही किंवा घरामध्ये दारिद्र्य आहे, खूप घरामध्ये पैसा येतो पण कुठे खर्च होतो कळत नाही किंवा घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही किंवा घरात पैसा येतच नाही, जे पण काय असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच एक घरी पान घेऊन यायचं आहे. तर त्या पानाचा आपल्याला काय उपाय करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता श्रावणी पहिल्या सोमवारला आपण काही सेवा उपाय केल्या. आता बऱ्याच जणांना मासिक धर्म किंवा सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस त्यांना काही सेवा उपाय करायला शक्य झालं नसेल तर त्यांनी मग हा जो दुसरा श्रावण सोमवार आहे तर या सोमवारी तुम्ही काही उपाय सेवा केलात तर चालेल. तर आता आपल्याला असे जे सोमवार असेल किंवा एकादशी जे विशेष तिथी असतात त्या दिवशी मग आपल्याला पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्याला प्रत्येकाला जर पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य नाही झाले तर त्यावेळेस काय करायचं आहे, घरीच आपण ज्यावेळेस स्नान करणार असेल त्यावेळेस मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे आणि थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. कारण की दुसरा सोमवार जे आहे तर त्या दुसऱ्या सोमवारची शिवामूठ आहे तीळ, म्हणून मग आपल्याला तीळ टाकून स्नान करायचं आहे. आता घरातील लहान मुलं असतील, मोठी व्यक्ती असतील किंवा आजारी असतील, वयोवृद्ध असतील, जे कोणी असेल सगळ्यांसाठी सगळ्याला स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यात थोडेसे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करायला द्यायचं आहे. आता आजारी व्यक्तींनी मग आजारपण दूर होण्यासाठी म्हणा म्हणून आपल्याला पांढरे तीळ आपल्याला टाकून स्नान करायचं आहे. आता श्रावण महिना चालू झाला आहे त्यामुळे आपल्याला पूर्णपणे मांसाहार जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. आता घरामध्ये बरेच असे काही व्यक्ती आहेत की संपूर्ण श्रावण महिन्याचा उपवास करतात, म्हणजेच की एक वेळेस जेवण करत असतात. तर म्हणजे अशा श्रावणाचा वेगवेगळ्या पद्धतीने सेवा केल्या जातात. आता ज्यांना ज्या सेवा करणं शक्य होतं त्या सेवा मग सगळ्यांच्या सेवा चालूच आहेत. आता सगळ्यात जास्त म्हणजे भोलेनाथाच्या सेवा ह्या महिन्यामध्ये केल्या जात असतात. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर सकाळीच आपल्याला एक पान घरी आणायचं आहे. तर हे पान जे आहे तर फोटोमध्ये दिसत आहे, तर हे बेलाचं पान आहे. बेलाचं पान हे तीन पानांचं असतं, दोन पानांचं किंवा एक पानाचं किंवा अर्धं तुटलेलं किंवा खराब झालेलं न आणता आपल्याला तीन पानांचंच घेऊन यायचं आहे. कारण की बेलाच्या पानामध्ये ब्रह्मा, विष्णू, शिव यांचे प्रतीक मानले जाते, म्हणून मग आपल्याला बेलाचे पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता श्रावणातील सोमवारी जे कोणी बेलाच्या पानाचा उपाय करेल तर त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. कारण की बेलाच्या पानांमध्ये भगवान शिव यांचे प्रतीक आहे. पार्वती देवीच्या घामाचा थेंब पृथ्वीवरती पडला होता, त्यातून मग बेलाचे झाड जे आहे तर ते निर्माण झाले असे म्हटले जाते. म्हणूनच मग या झाडामध्ये, झाडांच्या पानांमध्ये साक्षात माता पार्वती वास करते. तर या झाडांच्या फळांमध्ये महालक्ष्मीचा वास असतो. म्हणून मग आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर मग हे जे बेलाचं पान आहे तर ते घरी आणून काही सेवा केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. तर काय करायचं आहे आपल्याला, बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला बेलाचे पान घेऊन यायचं आहे. आता बेलाचे पान किती घेऊन यायचं आहे तर एकवीस बेलाचे पान आपल्याला घरी घेऊन यायचे आहेत. घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत ते जे पानं आहे तर ते, आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला चंदन घ्यायचं आहे एका प्लेटामध्ये. त्या चंदनामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते जे पाणी टाकलेलं जे चंदन आहे तर ते काय करायचं आहे, जे बेलाचं पान आहे तर त्या पानांवरती आपल्याला ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. आता ओम नमः शिवाय कशा पद्धतीने लिहायचं तर एका पानावरती ओम लिहायचं आहे, दुसऱ्या पानावरती नम लिहायचं आहे आणि तिसऱ्या पानावरती शिवाय असं लिहायचं आहे. तर ज्या पद्धतीने तुम्हाला जमत असेल त्या पद्धतीने मग तुम्ही असं लिहायचं आहे. आता हे लिहून झाल्यानंतर म्हणजे जे आपण एकवीस पान आणलं आहे त्या प्रत्येक पानांवरती लिहायचं आहे आपल्याला. लिहून झाल्यानंतर एक पान जे आहे तर मग आपल्याला काय करायचं आहे, जिथे कुठे आपल्या घराच्या जवळपास भगवान भोलेनाथाचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. मंदिरात जात असताना काय करायचं आहे, एक तांब्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचं आहे. कारण की हा जो सोमवार आहे तर या सोमवारची शिवामूठ पांढरे तीळ आहे, म्हणून थोडेसे पांढरे तीळ त्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे सफेद रंगाचे जे फुलं आहेत तर ते फुलांच्या पाकळ्या म्हणा किंवा फूल म्हणा त्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सर्व घेऊन आपल्याला जिथे कुठे महादेवाचं मंदिर आहे तर तिथे मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर काय करायचं आहे, शिवलिंग जिथे आहे शिवलिंगावरती आपल्याला आपण जे तांब्या भरून जल घेऊन गेला आहे तर ते जल आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि प्रत्येक बेलाचे जे पान आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून मनोमन तुमची जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा सांगून बेलाचे पान अर्पण करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये एक बेलाचं पान घ्यायचं आहे आणि मग तुमची जी इच्छा असेल ती मनोमन सांगायचं आहे आणि बेलाचं पान हे जे आहे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना मग आपल्या मनामध्ये कोणतीही इच्छा असेल, आपली कोणतीही कठीण असेल, काहीही असेल, ती इच्छा मग मनोमन बोलायचं आहे आणि ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. एक पान अर्पण करून झाल्यानंतर मग दुसरं पान घ्यायचं आहे आपल्याला बेलाचं पान आणि ते पान मग घेतल्यानंतर परत एक वेळेस ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग ते बेलाचे जे पान आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय केल्यानंतर मनोमन जी इच्छा असेल ती इच्छा तर आपल्याला भगवान भोलेनाथाला सांगायचीच आहे. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय करून झाल्यानंतर मंदिरातून बाहेर येत असताना आता प्रत्येक मंदिरामध्ये नंदी असतातच हे सगळ्यांना माहितीच आहे. तर मग बाहेर आल्यानंतर नंदीच्या डाव्या कानामध्ये आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा सांगायची आहे. कारण की भगवान भोलेनाथाला आपण इच्छा सांगितल्यानंतर नंदीच्या कानामध्ये जर आपण इच्छा सांगितली तर ती आपली इच्छा लवकर पूर्ण होते असे म्हटले जाते. जर तुम्हाला नाही शक्य झालं तर हरकत नाही, फक्त भगवान भोलेनाथाला पण सांगू शकता. हा जो उपाय आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितला आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी बाराच्या आतच करायचा आहे. आता जर तुम्हाला बाराच्या आत करणं शक्य नाही झाले तर मग तुम्ही चार ते सात या वेळेमध्येच महादेवाची पूजा केली जात जाते. तर मग म्हणून मग काय करायचं आहे आपल्याला, या वेळेमध्येच हा जो उपाय आहे तर उपाय करायचा आहे. तर कारण की बाराच्या नंतर आणि चारच्या अगोदर या दुपारच्या वेळेमध्ये भगवान भोलेनाथाच्या कोणत्या सेवा पूजा करत नाहीत, म्हणून मग तुम्हीही करू नका. कारण की दुपारच्या वेळेमध्ये भगवान शिवाची कोणतीही सेवा करत नाहीत. तर मग हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील सगळ्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतात आणि भगवान भोलेनाथाची कृपा आपल्यावरती राहते. म्हणून हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.